हाय फ्रेंड्स, चला बनवूया आपण पत्ता कोबीचे वडे. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपण वाटण तयार करून घेऊ. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण तयार करत आहे मी आणि त्याच्यामध्ये थोडीशी सोफ, जिरं आणि धने टाकायचे आहे. सर्व साहित्य पाणी न टाकता आपण वाटून घ्यायचं आहे, दरदर वाटून घ्यायचं आहे. तर चला, मसाला तयार झाला. आता वडे बनवायसाठी साहित्य घेतलेलं आहे मी. पत्ताकोबी बारीक चिरून घेतली आणि मेथी घेतलेली आहे बारीक चिरून. त्यात बारीक चिरलेले कांदे टाकले, हिरवा सांबार आणि जे वाटण बनवलं होतं आपण मिरची लसूणचं ते टाकलेलं आहे. आणि चवीनुसार आपण तिखट मीठ आणि हळद टाकणार आहोत. जेवढी आपली वडे बनवायची क्वांटिटी आहे त्या क्वांटिटीच्या नुसारच आपण तिखट मीठ ॲडजस्ट करायचं आहे. तुम्ही जास्त तिखट खात असेल तर बारीक हिरव्या मिरच्या पण चिरून टाकू शकता. तर 4 चम्मच मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि बेसन टाकायचं आहे. आपल्याला जेवढं आवश्यक वाटते त्यानुसार बेसन टाकायचं आहे. तांदळाचं पीठ मी 4 चम्मचच टाकलं होतं आणि बेसन मी भरपूर टाकून राहिलेली आहे. जेवढं आपल्याला वडे बनवायला आवश्यक वाटते तेवढं टाकायचं आहे. भिजवताना आपल्या लक्षात येईल आपल्याला किती बेसन लागते, त्या हिशोबाने बेसन टाकायचं आहे. आवश्यकतेनुसारच बेसन टाकायचं आहे. आणि आता आपलं वड्याचं मिश्रण हे तयार झालेलं आहे. आणि थोडंसं असं पाण्याचा हात घ्यायचा आणि या पद्धतीने आपण गोळे बनवून घ्यायचे आणि गरम गरम तेलामध्ये छान फ्राय करायचे आहे. तळण्यासाठी तेल गरम केलं होतं, त्याच्यामध्ये आपण फ्राय करून राहिलेलो आहोत. आणि हे 40%च आपल्याला तळायचे आहे, जास्त तळायचे नाही आहे. थोडेसे तळले की काढून घ्यायचे. या पद्धतीने तळून घ्यायचे आहे. जास्त वेळ तळायचे नाही आहे, थोडंसं तळलं की काढून घ्यायचे. आणि नंतर याला थोडंसं कोमट झालं की पाण्याचा हात घ्यायचा आणि या पद्धतीने दाबून घ्यायचे आणि पुन्हा एकदा तळायचे. या पद्धतीने दाबून घ्यायचे, वड्याचा आकार दिला आणि छान या पद्धतीने पुन्हा एकदा आपण छान खरपूस होईपर्यंत तळून घेतले. तर आपले हे वडे आणखी क्रिस्पी आणि छान असे खायला खूप टेस्टी लागतात. तर तुम्हीही एकदा बनवून बघा ही रेसिपी. जोपर्यंत आपले वडे तळले जात आहे तोपर्यंत प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर या पद्धतीने कुरकुरीत असे हे वडे आपण तळून घ्यायचे आहे.
मंद आचेवर छान तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत छान शिजले जातात. तर आता हे वडे आपले तळायला गेलेले आहे. याच पद्धतीने आपण सर्व वडे बनवून घ्यायचे आहे. तर वडे हे आपले आता तयार झालेले आहेत. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.